लाखनगाव तालुका आंबेगाव येथील बेल्हा जेजुरी रस्त्यावरील घोडनदीवरील पुलावर बेल्ह्याच्या बाजूने येऊन जेजुरीच्या बाजूने जाणारा मालट्रक पुलाच्या कठड्याला धडकल्याने बुधवार दिनांक सतरा रोजी पहाटेपासून अवजड वाहनांची वाहतूक ठप्प झाली आहे. त्यामुळे वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. आंबेगाव तालुक्याच्या पूर्वेकडील लाखनगाव आणि शिरूर तालुक्यातील पश्चिमेकडून चांडोह आणि लाखनगाव या दोन गावांच्या मध्ये घोडनदीवर जुना पूल आहे. हा पूल रुंदीने व उंचीने लहान आहे. पूर्वी या ठिकाणाहून अत्यंत कमी वाहतूक होत होती. त्यामुळे या पुलावरून वाहनांची ये जा सुरू असायची. जास्त अतिवृष्टी झाल्यानंतर वाहतूक बंद असायची. परंतु सध्या या ठिकाणाहून बेल्हा जेजुरी महामार्ग तयार झाला आहे. त्यामुळे या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक वाढली आहे. पर्यटनाच्या दृष्टीने तसे औद्योगिक क्षेत्राशी निगडीत वाहतूक या ठिकाणावर मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वर्दळ वाढल्याने नवीन उंच व रुंद पुलाचे काम सुरू झाले आहे. परंतु हा पूल अद्याप पूर्ण झालेला नाही. त्यामुळे वाहन चालकांना जुन्या लहान पुलाचा वापर करावा लागत आहे. बुधवारी सकाळच्या वेळी चांडोह गावाच्या बाजूने पी बी झिरो पाच ए क्यू अठ्ठ्याऐंशी चाळीस हा मालट्रक पुलाच्या जवळ आला असता पाठीमागून येणाऱ्या गाडीने त्याला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मागील गाडीला जागा करून देत असताना ट्रक पुलाच्या कठड्यावर आदळून अपघात झाला. त्यामुळे ट्रक त्याच ठिकाणी बंद झाला. त्यामुळे पुलावरून सुरू असलेली वाहतूक ठप्प झाली आहे. सध्या आषाढी एकादशीनिमित्त तसेच सुट्टी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक या रस्त्याने होत असते. वाहतूक बंद झाल्याने वाहन चालकांना व स्थानिक ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे.